नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीसाठी सामान्य विज्ञान या विषयातील पाठ क्रमांक अठरा ध्वनी ध्वनीची निर्मिती या पाठाचा स्वाध्याय पाहत आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. कोणत्याही वस्तूच्या लयबद्ध कंपनामुळे ध्वनी निर्माण होतो. आ. ध्वनीची वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात. ई. ध्वनीचा आयाम कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. ई. ध्वनीच्या प्रसारासाठी माध्यमाची आवश्यकता असते. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. बासरी, वारंवारिता, ध्वनीची पातळी, श्राव्यातीत ध्वनी, अवश्राव्य ध्वनी. बासरी, हवेतील कंपने, वारंवारिता हर्ट्झमध्ये मोजतात, ध्वनीची पातळी डेसिबल, श्राव्यातीत ध्वनी, वारंवारिता वीस हजार हर्ट्झपेक्षा जास्त, अवश्राव्य ध्वनी, वारंवारिता वीस हर्ट्झपेक्षा कमी. प्रश्न तिसरा, शास्त्रीय कारणे लिहा. अ. जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रु रुळांना कान लावून अंदाज घेत असत. उत्तर, रेल्वेच्या रुळांना कान लावून रेल्वे येण्याचा अंदाज घेतला जात असे, कारण रेल्वेगाडी रुळावरून धावताना तिच्या चाकांचे रुळावर जोरात आघात होतात आणि घर्षण होते. दोन. आघात आणि घर्षणामुळे कंपने निर्माण होऊन ध्वनी निर्माण होतो. तीन. या ध्वनींच्या कंपनाचे प्रसारण रूळ या स्थायुरूप माध्यमातून दूरपर्यंत होते, म्हणजेच या रुळातून ध्वनी दूरपर्यंत प्रवास करतो. चार. दूरवरच्या अंतरावर रुळांना कान लावल्यास हा ध्वनी स्पष्टपणे ऐकू येतो आणि रेल्वेगाडी येत असल्याची कल्पना येते. आ. तबला आणि सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. एक. तबल्यामध्ये ताणलेल्या चामड्याच्या पडद्यावर आघात होऊन कंपने निर्माण होतात आणि ध्वनी उत्पन्न होतो.
दोन. सतारीमध्ये ताणलेल्या तारा छेडल्यामुळे त्या तारांमध्ये कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. तीन. अशा रीतीने कंपायमान होणाऱ्या वस्तू वेगवेगळ्या असल्याने निर्माण होणाऱ्या ध्वनीची वारंवारिता आणि उच्च नीचता वेगवेगळी असते. म्हणून तबला व सुतार यापासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. ई. चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला तुम्ही मार हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. उत्तर, ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. चंद्रावर पृथ्वीप्रमाणे वातावरण नसल्याने माध्यमाच्या अभावामुळे चंद्रावर आपण बोलताना ध्वनीचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रसारण होत नाही. म्हणूनच चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. ई. डासाच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. उत्तर, डासांच्या पंखांची हालचाल अत्यंत वेगाने होते. त्याच्या पंखांची हालचाल एका सेकंदात तीनशे ते सहाशे एवढी असते. म्हणजेच पंखांच्या हालचालीची वारंवारिता तीनशे हर्ट्झ ते सहाशे हर्ट्झ एवढी असते. त्यामुळे श्राव्य ध्वनी निर्माण होतो व आपण ती हालचाल ऐकू शकतो. मात्र आपण आपल्या हातांची हालचाल इतक्या वेगाने करू शकत नाही. हातांच्या हालचालीमुळे होणारा ध्वनी वीस हर्ट्झपेक्षा कमी वारंवारितेचा असतो. असा अवश्राव्य ध्वनी आपण ऐकू शकत नाही. म्हणून आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. ध्वनीची निर्मिती कशी होते? उत्तर, कोणत्याही वस्तूवर आघात झाला की त्या वस्तूमध्ये कंपने निर्माण होतात. कंप पावणारी वस्तू ध्वनीचे उगमस्थान असते. वस्तूच्या कंपनामुळे ध्वनीची निर्मिती होते.
आ. ध्वनीची तीव्रता कशावर अवलंबून असते? ध्वनीची तीव्रता पुढील गोष्टींवर अवलंबून असते. एक. ध्वनीच्या कंपनांचा आयाम. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनांच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. दोन. ध्वनीच्या कंपनांची वारंवारिता. वारंवारिता जास्त असेल तर ध्वनीची तीव्रता जास्त असते. तीन. ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर. ऐकणाऱ्याचे ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर कमी असेल तर ध्वनीची तीव्रता अधिक जाणवते. ई. दोलकाचा वारंवारितेचा संबंध दोलकाची लांबी व आयाम यांच्याशी कसा असतो ते स्पष्ट करा. एक. दोलकाची लांबी वाढली की दोलकाची वारंवारिता कमी होते. म्हणजेच लांबी वाढली की त्या दोलकाची एका सेकंदात होणारी दोलने कमी होतात. दोन. दोलकाच्या वारंवारितेवर त्याच्या आयामाचा फारसा परिणाम होत नाही. म्हणजेच आयाम वाढला किंवा कमी झाला तरी त्या दोलकाची वारंवारिता विशेष बदलत नाही, ती जवळजवळ तेवढीच राहते. ई. ताणून बसवलेल्या तारेतून निर्माण होणाऱ्या ध्वनीची उच्च नीचता कोणत्या दोन मार्गांनी बदलता येते ते स्पष्ट करा. एक. तारेचा ताण वाढवला की वारंवारिता वाढते आणि निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. ताण कमी केला की वारंवारिता कमी होते आणि ध्वनी नीचतम असतो. दोन. तारेची लांबी कमी केली की वारंवारिता वाढते, त्यामुळे निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. तारेची लांबी वाढवली की वारंवारिता कमी होते आणि निर्माण होणारा ध्वनी नीचतम असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.